नमस्कार, सकाळच्या ठळक बातम्या. शुभ वार्ता, मान्सून काही तासात मुंबईत. पावसाच्या तोंडावर सरकार कुठे आहे? शिक्षण विभागाचे उपसंचालक पेंढारकर कॉलेजला देणार भेट. प्राध्यापकांच्या एकाच ठिकाणी बसवून ठेवण्याच्या वृत्तीचे तातडीने दखल. मान्सूनची दणक्यात सुरुवात. राज्याच्या बहुतांश भागात बरसला मुसळधार पाऊस. उरला फक्त 6% पाणीसाठा. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांनी तळ गाठला. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मुसळधार पाऊस. सिंधुदुर्ग, रत्नागिरी अतिवृष्टी. मान्सून 48 तासात मुंबई, ठाणे व्यापणार. राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सरसकट वीज बिल माफ होणार. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा शासनाचा प्रयत्न. महाराष्ट्रात 5 वर्षात 160 वाघांचा मृत्यू. सर्वाधिक मृत्यू 2023मध्ये. मृत्यूच्या कारणामध्ये नैसर्गिक मृत्यूसह अपघात, विषबाधा, विजेचा धक्का आणि विषारीचा समावेश. जिल्ह्यांना आज उद्या रेड अलर्ट. पावसाचे दमदार आगमन. आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा सज्ज. काळगाव परिसरात मशागतीच्या कामाची लगबग. राहुरीच्या पूर्व भागात वादळी वाऱ्याने नुकसान. जळगाव परिसरात खरीपाच्या पेरण्यांना वेग. महागाईने शेतकरी हैराण. घरटी बांधण्यातून बांधला जातो पावसाचा अंदाज. बियाणे खरेदी करताय, काळजी घ्या. केळी फळबाग उद्ध्वस्त. शहादा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्याने शेतातील नुकसान. अवकाळी पावसामुळे वाढला हतनूरचा जलसाठा. 3 दिवसात 0.90 मीटरने वाढली जलपातळी. बोगस बियाणे कलेक्शन वागा लासूर स्टेशन. गंगापूर येथे जप्त केलेले बियाणे लासूर स्टेशन येथून पुरवठा. अधिकाऱ्यांची कारवाई. रासायनिक खताच्या किमती वाढल्याने सेंद्रिय खताकडे कल. शेणखताला आला सोन्याचा भाव. अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.